कॅप्टन्सीच्या दावेदारीमधून ज्या टायमाला जान्हवीला बाहेर काढण्यात आलं ना, त्या टायमाला जान्हवीने जी काही रिॲक्शन दिली ना, त्या रिॲक्शनबद्दल आपण बोलणार आहोत. कारण की तिला असं खूप मनातून वाईट वाटत होतं की यार ह्यांच्या मनामध्ये माझ्यासाठी सॉफ्ट कॉर्नर आहे, पण हे माझ्या साईडनी नाही उभे राहिले, ह्यांनी सूरजला वाचवलं पण मला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. या संपूर्ण गोष्टी जेव्हा बाहेर आल्या तेव्हा ही जान्हवीची रिॲक्शन आहे ना, तिची रिॲक्शन तर साहजिकच आहे. कारण की तिच्या मनामध्ये तिला वाटत होतं की टीम बी जी आहे ना ती आता संपूर्णपणे माझ्या साईडनी आहे आणि तिलाच ते कॅप्टन बनवणार, अशा प्रकारची गोष्ट तिच्या डोक्यात होती. पण पहिल्याच वेळेस डीपी भाऊ जेव्हा तिकडे गेले आणि त्यांनी सांगितलं, जान्हवी तू पहिले 3.5 आठवडे ज्या पद्धतीने घरामध्ये वावरली, ज्या पद्धतीने तू केलं सगळ्या गोष्टी, त्या मला असं कुठेतरी वाटते त्या गोष्टीमुळेच मी तुला कॅप्टन्सीच्या दावेदारीमधून बाहेर करतो आणि तुला मी कॅप्टन बघू शकत नाही. तू 1.5 आठवड्यामध्ये खूप छान देखील केलंस असं देखील बोलले डीपी भाऊ. तरी तिला वाईट वाटलं. पण ती ज्या पद्धतीने बोलत होती, तुम्हाला हा का पात्र वाटतो, म्हणजे हा कोण, तर सूरज तुम्हाला का पात्र वाटतो, माझ्यापेक्षा जास्त पात्र तो आहे का, या प्रकारच्या गोष्टी. अगं शेवटी ग्रुप बी ची टीम जी आहे ती स्वतःच्या ग्रुपलाच प्रोटेक्ट करायचा प्रयत्न तिकडे करणार ना. आणि तुला असं का वाटतंय की तू आता 2-4 दिवसांपासून त्यांच्यामध्ये बसायला लागलीस, खेळायला लागलीस, नीट बोलायला लागलीस, याचा अर्थ लगेच तुला खूप सारा सपोर्ट तुला तिकडे भेटेल, तर असं नसतं. आणि याच प्रकारच्या गोष्टींमुळे तिला खूप जास्त चीड आली. पण ग्रुप बीनी म्हणजे डीपी भाऊनी जे काही केलं ना ते खूपच साहजिक होतं, त्यामध्ये काही चिडण्यासारखं नाही. आणि जान्हवीची रिॲक्शन देखील प्रॉपरली बरोबरच होती. तिला असं वाटत होतं, तिच्या मनामध्ये जे काय वाटत होतं त्यामुळे तिची तशी रिॲक्शन आली. तिला वाटलं तिची ही जी ग्रुप बी आहे ना ती पूर्णपणे त्यांच्यासोबत आहे, पण असं काही नव्हतं, त्यामुळेच अशी रिॲक्शन्स आले. मित्रांनो तुमचं काय मत आहे नक्की कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.